तर मित्रांनो नमस्कार. आज मी आपल्याला एक नवीन कथा घेऊन भेटतोय, जी कथा नसून छत्रपती शिवरायांचा पराक्रम आहे. त्यांनी लढविलेल्या पराक्रमाची संघर्षगाथा आहे, स्वराज्याचा संघर्ष प्रवास आहे. तर या कथेचं नाव आहे काळाच्या मगरमिठीत. सूर्य उगवला, पहाट झाली. काळोखाची चादर पांघरून पोडलेला सह्याद्री खडबडून जागा झाला. आजची वेळ परीक्षेची. परीक्षा स्वतःला मृत्यूच्या डोहात झोकावून देण्याची, परीक्षा स्वतःच अखंड पाषाणाला स्वतःवर ओढावून घेण्याची. तर मृत्यूशी गळा भेटच घ्यायची होती. त्या मृत्यूच्या वादळाशी झुंज घेणार होते महापराक्रमी रयतेचे राजे, ज्यांच्या सिंहगर्जनेने अखंड सह्याद्री संघर्षरूप घेई असे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय. आणि ते मृत्यूचे वादळ म्हणजे विजापूरचा नामवंत क्रूर अतिक्रूर कटकारस्थानी, डोक्याने लांडगा आणि ताकदीने विशालकाय अजगर जणू. आपल्या करकच्च मिठीने त्याने कित्येकांना जन्नत नसीब केले होते. अंगापिडाने सहा साडेसहा फूट उंचीचा, शरीराने जणू दगड, राज्यावर आपली अफाट फौज घेऊन आलेला अफजल खान म्हणजे साक्षात मृत्यूचे वादळच होते. स्वराज्यात येताच त्याने संपूर्ण मुलखाची नासधूस केली, मंदिरे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली, सगळीकडे हाहाकार माजवला. शिवछत्रपती तर रयतेचा प्राणच. रयतेला त्यांच्या जीवाचा घोर लागून राहिला होता. कसा बंद या जिवंत सैतानाचा कसा बंदोबस्त करायचा या विचारात सारा दख्खनचा मुलूख चिंतातूर होता. पण छत्रपती मात्र शांत होते. संघर्ष, धाडस आणि चिकाटी याचे मूर्तिमंत दैवत म्हणजे छत्रपती होय. महाराजांना पहाटे जाग आली. आजचा दिवस दाहक संघर्षाचा होता. महाराजांनी उठताच आई जगदंबेचे स्मरण केले. दोन्ही हात जोडले, वंदन केले. स्नानादी आटोपून देवघरात पदार्पण केले. तिथे नेहमीच्या नियोजनानुसार सर्व व्यवस्था करण्यात आली होती. महाराजांनी कृतार्थ भक्तिभावाने आई जगदंबेची आराधना केली, आरती केली. आई जगदंबेला नतमस्तक होऊन प्रार्थना केली, हे आई जगदंबे, तू आम्हा लेकरांची जननी आहेस. हे स्वराज्य तुझ्याच आशीर्वादाने गोरगरीब रयतेच्या कल्याणासाठी उभे केले आहे. तुझ्या आशीर्वादाने ते आजवर अबाधित आणि संरक्षित होते. पण आज आता हा अफजल खान नावा पण आता या अफजल खान पण आता या अफजल खानाच्या रूपाने मोठं संकट आपल्या स्वराज्यावर घात करण्यासाठी गिरट्या घालते आहे. तुझ्या आशीर्वादाने आम्ही या तुझ्या आशीर्वादाने आम्ही त्याला तोडीस तोड उत्तर देण्यास समर्थ आहोत. आई, तुझी कृपा असावी, प्रयत्नास यश द्यावे आणि आपल्या स्वराज्याच्या रयतेचे रक्षण करून कृपा छत्र धरावे, हीच प्रार्थना तुझ्या चरणी करतो आई. जगदंब जगदंब जगदंब. आणि महाराज देवीला वंदन करून छत्रपती महासाहेबांच्या कक्षाकडे निघाले. महासाहेब चिंतेत दिसत होत्या. महाराजांना पाहून त्यांनी स्मितहास्य केले. या शिवबा या. महाराजांनी त्यांचे चरणस्पर्श केले. महासाहेबांनी डोळे मिटून अंतःकरणपूर्ण आशीर्वाद दिला. शतायुषी व्हा, यशस्वी व्हा. महासाहेबांच्या आशीर्वादातही काळजी जाणवत होती. महाराजांच्या चेहऱ्यावर सौम्य हास्य झळकलं. महासाहेबांच्या नजरेतून ते सुटलं नाही. त्यांनी महाराजांना सवाल केलाच, शिवबा, असे काय आठवले ज्याने मनोमन हसलात? आम्हासही सांगा. किमान या चिंतेच्या गहरी अंधारात आमच्याही मनात आनंदाची दोन चार किरणं फुलतील. यावर उत्तर देत महाराज आपल्या भारदस्त आवाजात म्हणतात, महासाहेब, मला तुम्ही लहानपणी सांगितलेल्या महाभारतातली बकासुराची गोष्ट आठवली. महासाहेब, तो बकासूर नावाचा अजस्त्र राक्षस अत्यंत उपद्रवी आणि गोरगरीब जनतेला त्रास देऊन मरणाची भीती दाखवून त्यांच्या जीवावर स्वतःचा स्वार्थ साधून आदाशासारखा खाणारा. त्याला भीमाने हा हा म्हणता यमसदनी धाडले. महासाहेब, तुम्हीच मला म्हणाला होता, शिवबा, बकासुराला यमसदनी धाडले ते भीमाने नाही तर भीमाच्या पोटात उसळलेल्या तीव्र भुकेने. आपल्या प्रचंड भुकेसमोर त्या भीमाला तो अजस्त्र राक्षसही कचपटा समान वाटला. भीमाचं लक्ष त्या बकासुरावर नसून आपल्या पोटातल्या भुकेकडे होते आणि आपल्या भुकेला भागवण्यात मध्ये येणारा अडथळा म्हणून भीमाने बकासुराला संपवले. त्यावेळी तुम्ही म्हणाला होतात महासाहेब की शिवबा ध्यानात असू द्या, शत्रू कितीही अफाट असू द्या, पण आपली इच्छाशक्ती आणि धाडस दांडगेच असायला हवे, म्हणजे शत्रूच्या अजस्त्रपणाची भीती मनातून निघून जात होते. हा स्वराज्यावर चालून आलेला अफजल खान त्या बकासुरा इतका तर अजस्त्र नाही ना? पण या बेलगाम अफजल खानाला लगाम घालायला आमचे स्वराज्य आणि आम्ही सदैव सक्षम आहोत. महाराजांचा उत्साह पाहून महासाहेबांचा चेहरा खुलला. त्यांचे डोळे आनंदाने पाणावले. त्यांनी आई जगदंबेची प्रार्थना केली, आई भवानी, तुम्हाला यश देवो, असे आशीर्वाद त्यांच्या तोंडून निघाले. महाराजांनी महासाहेबांची रजा घेतली. आता खऱ्या खेळाला सुरुवात झाली. महाराजांच्या मुख्य दालनात चिटणीस जीवा महाल आणि अफजल खान भेटीच्या कामगिरीवर येणारे शेळकीचे गडी महाराजांनी वाट पाहत होते. महाराज तिथे पोहोचताच सगळ्यांनी वाकून मुजरा केला आणि योजनेला सुरुवात झाली. महाराजांनी खानाला भेटण्याची वेळ बदलून दुपारच्या प्रहराची कळवण्यास सांगितली. ठरलेल्या नियोजनानुसार प्रकार घडत होता. महाराज मनोमन खुश होते. तो दिवस होता आजच्या तिथीनुसार दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ आणि होणार होती कपटी अफजल खानाबरोबर भेट. टळटळीत दुपार, ऊन तरारत होते. महाराजांनी खानाच्या भेटीसाठी प्रतापगडाच्या पायथ्याशी शानदार शामियाना उभा केला होता. आधीच अफजल खान शामियानात हजर झाला. त्याच्यासोबत त्याचा वकील आणि सय्यद बंडा होता. समशेर बहादर आणि ठरल्यानुसार दहा अंगरक्षक अशी अफजल खानाची व्यवस्था ठरली होती. शिवाजी, वो पहाड़ी चूहा, उसे तो मैं चुटकियों में मसल दूंगा. या आविर्भावात निघालेला अफजल खान स्वतःच्या यशासंबंधी अधिकच निश्चित होता आणि मनोमनी खुश होता. तर इथे महाराज तो विजापूरचा बकासूर अफजल खान चिरडायला वाघासारखे सज्ज झाले होते. महाराज निघाले. सोबत पंत संभाजी कावजी, दांडपट्ट्यात माहीर जीवा महाल आणि दहा अंगरक्षक अशी चोखंदर व्यवस्था राखण्यात आली होती. महाराज खानाच्या कपटीपणा जाणत होते. घातपाताची दाट शक्यता होतीच. त्यांनी त्यासाठीच खास तयारी केली होती. जिरेटोपाखाली पोलादी खाट, अंगात अंगरखाखाली चिळखत आणि सर्वात मोठे दिव्य अस्त्र वाघनखे, उघड्या हातातल्या अनामिका आणि तर्जनी या दोन बोटांवर दिसणाऱ्या दोन अंगठ्या आणि खाली धारदार वाघनखासारखी शस्त्र. मुठी बंद होताच न दिसणारे आणि मूठ उघडताच मृत्यूचे दार उघडणारे अप्रतिम शस्त्र, ज्याची जगात कुठेच तुलना नाही. आता महाराज गडउतार झाले. मराठी सैन्याला जंगलात दडून राहण्याचा आदेश अठ्ठेचाळीस तासाआधीच देण्यात आला होता. योजना ठरली. आता फक्त अंमल सुरू होता. महाराज शामियानाजवळ दाखल झाले. महाराजांची झडती घेण्यात आली, कारण भेटीदरम्यान शस्त्र निषिद्ध होती. हलकेच कपटी हसू सय्यद बंडाच्या चेहऱ्यावर झळकले. आता जीवा महाल, संभाजी कावजी आणि मराठी अंगरक्षक या दो त्या जोडीला प्रतापगडाच्या जंगलात दडून बसलेले मराठी सैन्य मुसंडी घेण्यास सज्ज झाले. महाराज आत गेले. रानरेड्यासारखा पसरलेला अफजल खान विषारी नागासारखा सावध होऊन उभा राहिला.
त्याला वाटले असावे, हा हा शिवाजी, ये बच्चा, इसे तो मैं यूं हलाल कर दूंगा. आणि तो गरजला, खुशामदीद खुशामदीद शिवाजी, आओ आओ, हमारे गले लग जाओ. असे म्हणत खानाने महाराजांना आलिंगन देण्यासाठी आपले अजस्त्र हात पुढे केले. महाराजांनी पूर्ण तयारीनिशी खानाचे आलिंगन स्वीकारले. पण व्हायचे तेच झाले. खानाने आपला रंग दाखवलाच. त्याने महाराजांची मान आपल्या डाव्या कुशीत दाबवून महाराजांच्या पाठीवर कट्यारीचा जबरदस्त वार केला. कर्र! पण चिलखतामुळे महाराज बचावले. आता खान गडबडला. तो पुढचे पाऊल उचलण्याआधीच महाराजांनी आपल्या दिव्य अस्त्राचा प्रताप दाखवला आणि खानाचे पोट फाडून त्याची आतडी बाहेर काढली. दगा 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 विवळत खानाने एकच बोंब ठोकली. त्या बोंबेसरशी महाराजांवर समशेर घेऊन धावलेला सय्यद बंडाची जीवा महालाने जागेवरच खांडोळी केली. पोटातली बाहेर आलेली आतडी सावरत खानाने बाहेरच्या पालखीत धाव घेतली. महाराजांनी तडक आपल्या मावळ्यांसमवेत गड चढण्यास सुरुवात करणार तोच त्यांना संभाजी कावजी दिसले नाहीत. महाराज काळजीत पडले. त्यांना राहावेत ना. इतक्यात त्यांना संभाजी कावजी मागून धावत येताना दिसले. महाराजांच्या मुखावर आनंद झळकला. तर त्यांनी कावजींना विचारले, कुठे थांबला होतात? त्यांनी हातातलं अफजल खानाचं शिर दाखवत महाराजांना म्हटलं, काही नाही महाराज, ह्यो राक्षस पालखीत स्वार झाला. म्हणलं जगतो की काय, म्हणून त्यामागं धावलो. पालखीवाल्यांचं पाय तोडलं आणि या राक्षसाचं मुंडकंच छाटलं. महासाहेबांना दाखवाया आमच्या राजानं कसा खान रोवला बघा. आणि एकच हशा पिकला. आता महाराज गड चढू लागले. जंगलात दडलेल्या सैन्याला चढाईचा इशारा देण्यात आला. तोफ दणाणली. मराठी सैन्याने गनिमांचा धुव्वा उडवला. स्वराज्याचा न भूतो न भविष्यती असा विजय झाला. अफजल खानाच्या खात्म्याने सगळी विजापुरी आणि मुघल सल्तनत हादरलीच. डच, इंग्रज आणि गोव्याच्या पोर्तुगीजांनी तर महाराजांच्या नावाचा धसकाच घेतला. आमच्या स्वराज्य सिंहाची कीर्ती साऱ्या विश्वभरात पसरली. पुन्हा एकदा स्वराज्याचा जरीपटका अभिमानाने फडकू लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. तर मित्रांनो, आताच आपल्या समक्ष मृत्यूच्या मगरमिठीत ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची कथा मी आपल्याला सांगितली. आपल्याला ती कथा कथा आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या कथेत. तिथपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय भीम.